Beed जिल्ह्यातील आष्टी शहरात नमो चषक 2024 अंतर्गत आष्टी प्रीमियर लीग पर्व 1चं उद्घाटन आमदार सुरेश धस यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झालं. आष्टी प्रीमियर लीग अर्थात APL स्पर्धेतील सहभागी खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी यांची सकाळच्या सुमारास आष्टी शहरातून रॅली काढण्यात आली. यात Nawab champion, MK construction, Samsher fighter, Dhavalgiri Indian, Chhatrapati Raje Sambhaji warrior, Anna warriors, Dhonde warriors आणि तोडकर ग्रुप पार्टनर्स असे एकूण 8 संघ सहभागी झाले असून या संघ मालकांनी ग्रामीण भागातील उत्कृष्ट खेळाडूंची आपल्या संघात निवड केली आहे. तर या स्पर्धेत आष्टी शहराचे नगराध्यक्ष जिया बेग यांच्याकडून प्रथम बक्षीस 1 लाख रुपये, माजी नगराध्यक्ष रंगनाथ धोंडे यांच्याकडून 71,000 रुपये, सभापती रमजान तांबोळी यांच्याकडून 41,000 तर माजी नगराध्यक्ष भारत मुरकुटे यांच्याकडून 21,000 रुपये याप्रमाणे एकूण 4 बक्षीस आणि ट्रॉफी ठेवण्यात आले आहेत. तर या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार सुरेश धस यांनी षटकार पे षटकार मारले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार सुरेश धस म्हणाले की मोबाईलमुळे आजची पिढी मैदानी खेळापासून खूप दूर होत चालली आहे. मोबाईलमुळे अनेकांना शरीराचे त्रास देखील होत चाललेत. तरुणांनी मोबाईलमध्ये खेळ न खेळता मैदानातील खेळ खेळावे. तसेच APL ही स्पर्धा आयोजित करण्यामागे ग्रामीण भागातील उत्कृष्ट खेळाडू शोधणे हा यामागचा उद्देश आहे. संबंधित सामन्याचे यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण होणार असून क्रिकेट प्रेमींना याचा आनंद घेता येणार आहे. प्रतिनिधी Mangesh Kumar Pawar, news today 24, Ashti, Beed.